Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज दिवसभराचं काम आवरून आपण आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. कालचा जो व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी का जे रिंकल्स येतात त्याचा प्रॉब्लेम काय. त्याच्या आधी जो व्हिडिओ टाकला होता आपण, त्याच्यात आपल्याला चाळीस इंच कटोरीची बॅक साईड आहे ती आपण काढली होती आणि आपल्याला फ्रंट साईडची कटोरी आपल्याला प्रा पार्ट घ्यायचा होता. पण आपण काल रिंकल बा संदर्भात व्हिडिओ टाकला, गळा रुंदीबाबत व्हिडिओ टाकलेला आहे. जर कोणी बघितलं नसेल तर कृपया त्यांनी व्हिडिओ आपले चॅनल पेजवरती जाऊन बघा. तर आज आपण पूर्ण ब्लाऊज कटिंग करून मी ती तेच मेजरमेंट पहिल्यांदा तुम्हाला बॅक साईड सांगतो आणि फ्रंट साईड सुद्धा मी तुम्हाला कशी कटिंग करायची त्या संदर्भात सांगतो. प्रत्येक मला भरपूर प्रश्न पण आले की गळा रुंदी आणि शोल्डर मेजरमेंट तेवढंच घ्यायचं का? मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे का त्याचा प्रॉब्लेम काय होतो ते, जर गळा रुंदी कमी घेतली तर काय होतं, जास्त घेतलं तर काय होतं आणि ते कशा पद्धतीने घ्यायचं मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण आपण अप्पर चेस्ट साडे छत्तीस आणि चेस्ट आपलं चाळीस आहे, अशाप्रमाणे मागील गळा साडे दहा इंच आहे. अशा मेजरमेंटचं जे पण तुमच्या माप आहे, जे जी आज मी तुम्हाला कटिंग सांगणार आहे कटोरीची, ती परफेक्ट कटिंग असणार आहे आणि एकदम सरळ आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ब्लाऊज शिवल्यानंतर तो शंभर टक्के फिटिंगमध्ये बसणार याची गॅरंटी मी शंभर टक्के देतो तुम्हाला. चांगल्या आणि सरळ भाषेत मी समजून सांगितलेले सगळे टॉपिक आणि पुढे पण भरपूर आपल्याला सगळ्या ब्लाऊजच्या संदर्भातले सगळे टॉपिक सॉल्व्ह करायचे, पुढे भरपूर काही शिकायला भेटणार आहे. सो प्लीज तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर नक्की करा. आणि आपण आता चाळीस साईज कटोरीचं पूर्ण कटिंग कशी करायची कटोरी ब्लाऊजची हे तुम्हाला मी सांगतोय. आता मी जे कटोरीत मापं टाकणार आहे, ही जे मेजरमेंट आहे ती चाळीस साईज छाती आहे त्या लेडीजची, त्याच्यावरती मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ते त्या मापावरतीच हे जे मेजरमेंट आहे ते. आणि दुसरे जे मेजरमेंट आहे तुम्ही बरेच कमेंट करतात, जे माप आहे ते मी पुढे जाऊन तुम्हाला सगळ्या मापावरची एक एक कटिंग काढून व्हिडिओ बनवून मी तुम्हाला यूट्यूबवरती टाकणार आहे. त्यासाठी प्लीज तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता आपण बघूया एकदम सरळ आणि सोप्या भाषेमध्ये कटोरी ब्लाऊजची पूर्ण कटिंग कशी करायची ते. तर आपलं मेजरमेंट आहे साडेतेरा इंच उंची आहे, अप्परचे साडे छत्तीस आहे, चाळीस इंच छातीचं माप आहे, कमरेचं माप बत्तीस आहे, आर्महोल अठरा आहे, पुढचा गळा साडेसात आहे, मागचा गळा साडेदहा आहे. तर अशा प्रकारे आपले माप आहेत. तुमचे माप जर सेम असतील तर नक्की तुम्ही ही कटिंग करून एकदा ब्लाऊज ट्राय करा. आणि जे गळा रुंदी आणि शोल्डरचं मेजरमेंट आहे ते प्रत्येक ब्लाऊजला कशा प्रकारे घ्यायचं हे मी तुम्हाला पुढे हळूहळू सगळं शिकवणार आहे. त्यामुळे तुम्ही घाई न करता मी ज्या पद्धतीने शिकवतो त्या पद्धतीने फॉलो करा. लवकरच सगळ्या गोष्टी तुमच्या सॉल्व्ह होतील आणि तुम्ही एकदम परफेक्ट ब्लाऊज शि शिवायला नक्की शिकणार आहे. त्यासाठी <clears throat> तुम्हाला जसं मी मागच्या वेळेस सांगितलं, पूर्ण उंची साडेतेरा आहे तर आपण नेहमीप्रमाणे खाली अर्धा इंच मेजरमेंट फिटिंगसाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण पूर्ण उंची घेतलेली आहे साडेतेरा.
आणि वरती अर्धा इंच आपण शिलाईसाठी मार्जिन ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण अडीच इंच गळा रुंदी घेतली आणि तीन इंच शोल्डर ठेवलेले आहे. साडेपाच इंचावरती आपण अप्पर चेस्ट आपलं साडेछत्तीस आहे, चाळीस छाती माप, छातीचं माप आहे आणि पाठीमाग सगळा दहा आहे, तर त्या हिशोबाने आपण साडेपाच इंचावरती मोंडा खाली उतरवलेला आहे. त्यानंतर आपण कमरेचं चौथा भाग, बत्तीसचा चौथा भाग घेतलेला आहे पावणे आठ, सॉरी बत्तीसचा चौथा भाग आपण कंबर बत्तीस आहे तर आपण चौथा भाग घेतलेला आहे आठ, पुढे एक इंच टक्स ठेवलेला आहे आणि सव्वा इंच आपण फिटिंगसाठी मार्जिन ठेवलेलं आहे. त्यानंतर अप्पर चेस्ट आपलं साडे छत्तीस आहे, तर आपण इथं नऊ इंच एक सूत होतं तर आपण सव्वा नऊ पण ठेवू शकतो, फिटिंगमध्ये ते ॲडजस्ट होणार आहे आणि पुढे सव्वा इंच आपण मार्जिन ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली बॅक साईड ही कटिंग झालेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे चाळीस इंचासाठी एक इंच आणि एक सूत एवढं आपण आर्मोलमध्ये शेप देण्यासाठी मेजरमेंट ठेवलेलं आहे. हे हा जो शेप आहे हा एकदम तुम्ही ॲक्युरेट द्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं जे मोंड्याचं मेजरमेंट आहे नऊ इंच ते एकदम बरोबर आलेलं आहे. अठरा इंचाचं आपलं आर्मोल आहे तर इथे नऊ इंच आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण बॅक साईड कापून घेतलेली आहे. आता सगळेजण म्हणतात का तुम्ही चेस्टमध्ये चाळीसची छाती आहे, मग हे मेजरमेंट तुम्ही फ्रंट साईड वाढवता का? साडेछत्तीस अप्पर चेस्टनुसार आपण बॅक साईड कापलेली आहे, तर पुढची बाजू कशा प्रकारे काढायची हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही एकदम व्यवस्थित आणि पूर्ण स्किप न करता व्हिडिओ बघा. तर फ्रंट साईड काढताना आपण काय करायचं, ज्यावेळेस आपण अस्तरवरती हे मापे टाकतो तर त्याच मापाचा आपल्याला पेपर कापून घ्यायचा. सगळ्यात महत्त्व महत्त्वाचा विषय म्हणजे त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला जी योगपट्टी आहे ती आपल्याला काय आलं, ह्या ब्लाऊजमध्ये एक प्रॉब्लेम असा आहे का ह्या ब्लाऊजमध्ये छातीच्या तुलनेत उंची साडेतेराच आहे. छातीचं माप जे आहे ते चाळीस आहे आणि उंची आपली साडेतेरा आहे. तर त्यामुळं आपण काय करायचंय, खाली जी योगपट्टी ती फक्त सव्वा दोन इंचाची काढायची. का तर आपली छाती मोठ्या साईजची आहे उंचीच्या मापाने. जर आपली चौदा इंच जर उंची असती तर आपण इथे अडीच इंच योगपट्टी काढली असती. हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहे हे फॅशन डिझायनिंग करताना किंवा आम्ही ज्यावेळेस कोर्स केला तर हे सारे डिटेल्स शिकवले जातात. तुम्हाला इतके डिटेल कोणीही सांगणार नाही. तुम्ही कुठलाही यूट्यूबवरती चॅनल सर्च करून बघा, कोणी तुम्हाला माझ्यासारख्या एवढ्या छोट्या मोठ्या छोट्या छोट्या गोष्टी डिटेल करून सांगणार नाही. आणि माझं सांगण्याचं एकच रिझन आहे का मला वाटतं प्रत्येक ज्या माझ्या जेवढ्या बघणाऱ्या यूट्यूब माझी फॅमिली आहे, माझ्या जेवढ्या बहिणी आहे त्या सगळ्यांना कुठलाही प्रॉब्लेम न येता त्यांनी घरगुती कामात सुद्धा एकदम परफेक्ट काम करावं. तर आपण इथे सव्वा दोन इंच उंची कशासाठी काढली योगपट्टीची, तर आपली छातीचं साईज मोठी आहे, जर आपण इथं अडीचची कापली तर आपली कटोरी गळ्याची उंची घेतली तर छोटी होईल. त्यासाठी आपण इथं खाली सव्वा दोन इंचाची जोगपट्टी काढली, कारण आपली उंची साडेतेरा आहे. या कस्टमरचं, या लेडीजचं हाईट जरा छोटी आहे पण तब्येत जास्त आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला समजून आल्या पाहिजे, तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही. तर आपण काय करायचं आहे, अशा वेळेस सव्वा दोन इंचाची आपल्याला ही योगपट्टी साईडला काढायची. त्यानंतर काय करायचं आपल्याला, इथे आपण अर्धा इंच आर्मोले हे आपल्याला पुढच्या बाजूला असं अर्धा इंच छाटून घ्यायचे. याची सुद्धा एक पद्धत आहे, मी ही सुद्धा पद्धत कशा प्रकारे कुठल्या मापावरती कशा प्रकारे घ्यायचं ते सांगतो. ह्या खूप छोट्या मोठ्या गोष्टी झालेल्या आहेत, अजून बऱ्याच गोष्टी अशा आहेत, बऱ्याच सिक्रेट गोष्टी ज्या बोलतो की कटोरीमध्ये ब्लाऊजमध्ये ज्या सिक्रेट गोष्टी त्या कोणी सांगत नाही, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला भविष्यामध्ये हळूहळू सगळ्या गोष्टी शिकवणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपण घाई करायची नाहीये, तरच तुम्हाला समजेल. त्यानंतर आपल्याला पुढचा गळा घ्यायचा. आपल्या पुढच्या गळ्याचं जे मेजरमेंट आहे ते साडेसात इंच आहे. इथे आपल्या पुढच्या गळ्याचं मेजरमेंट साडेसात इंच आहे. तर आपण साडेसात इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि आपण पुढचा गळा अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. हे बघा, कधी कधी तुमच्याकडून हा शेप किंवा हा शेप चुकला कटिंग करताना तरी ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. हा शेप देताना कशा प्रकारे प्रॅक्टिस करायची, कशा प्रकारे आपण त्या गोष्टीवरती परफेक्ट होईल, ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढे जाऊन शिकवणार आहे. तर ही झाली आपली बाजू परफेक्ट. आता याच्यानंतर आपल्या सगळ्यात पहिल्यांदा साईडचा पीस काढायचा आहे. तर आपल्याला चाळीसच्या छातीनुसार आपण काय करायचंय, आपली छाती चाळीसची आहे तर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. इथून इथे आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला सव्वा दोन इंच घ्यायचं आहे आणि शोल्डरपासून खाली आपल्याला सव्वा पाच इंच घ्यायचं आहे. इथून शोल्डरपासून सव्वा पाच घेतला आपण, इथे आर्मोलपासून सव्वा दोन घेतलं, इथून अडीच घेतलं. हे जे मेजरमेंट टाकलं हे प्रत्येकाला सेम नसतं. हे मेजरमेंट कटोरीच्या साईजनुसार किंवा पर्सनॅलिटी जी आहे आपल्या लेडीजची त्याच्यानुसार बदलतं. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं का काही महिलांची, काही लेडीजची छातीचं माप मोठं असतं ऑल ओव्हर बॉडीमध्ये, काही महिलांचं ऑल ओव्हर बॉडी बरोबरच छातीचं माप असतं. छातीच्या आणि कमरेच्या मापामध्ये आपला साडेतीन ते चार इंचाचं अंतर आहे, त्यामुळे आपण हे मेजरमेंट टाकलेलं आहे. आता हा असा आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. हा शेप देऊन घेतल्याच्या नंतर तुम्ही कटिंगच्या फिनिशिंगवरून किंवा कटिंगच्या आकारावरून तुम्हाला लगेच लक्षात येईल का मास्टरच्या ब्लाऊजमध्ये आणि जे नवीन काम करतात वाकडी तिकडी कटिंग करतात, काहीतरी शेप चुकीचा वाटतो, लगेच फरक लक्षात येत असेल तुमच्या. हे आपला साईड पीस तयार झालेला आहे, हा एकदम ॲक्युरेट आहे. हा साईडला आपण काढून ठेवायचा आहे. आता याच्यापासून आपण आपल्याला काय करायचं, एका कागदावरती ह्याची कटोरी आहे तशी मार्किंग करून घ्यायची, जशी आहे तशीच आपल्याला आपण ही कटोरी आहे तशीच ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर हा आपला कटोरीचा सेंटर आहे, बरोबर, हा आपला कटोरीचा सेंटर आहे. तर आपण आहे तशी कटोरी ड्रॉ केली. आता इथे मी तुम्हाला दुसऱ्या स्केच पेननी साईडची कटोरी कशी वाढवायची ते सांगतो, कारण सेम असल्यानंतर तुम्हाला थोडं समजायला जर प्रॉब्लेम होत असेल तर मी तुम्हाला दुसऱ्या कलरच्या मार्करनी समजून सांगतो. आता आपलं आपण अप्पर चेस्ट बॅक साईड काढली होती. आता जे चाळीस जे मेजरमेंट आहे ते कशाचं आहे, आपलं छातीचं आहे. तर आपल्याला चाळीस मेजरमेंट आहे ते छातीत वाढणार आहे, त्याच्यामुळं आपण बॅक साईडला किंवा अपर चेस्टला चाळीस इंचाचं घेतलं नाही मेजरमेंट, पुढे वा कसं वाढवायचं तर ते कटोरी आपली जी मोठी होणार आहे चाळीस, ते छातीमध्ये आपलं प्लस होतं ते मेजरमेंट. तर आता आपल्याला काय करायचं आहे, चाळीसचं चाळीसची कटोरी, तर त्या हिशोबाने आपल्याला तिन्ही साईडला दीड दीड इंच वाढवायचे सरासरी. तिन्ही साईडला आपल्याला दीड दीड इंच वाढवायचे आणि आपल्याला ही जी लाईन आहे इथे गळ्याला जोडून घ्यायची. त्यानंतर ही जी लाईन आहे ही वरच्या साईडला अशी ड्रॉ करायची. इथे आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे शिलाईसाठी. हे प्रत्येक साईजला ठेवत नाही मी आणि त्याचं रिझन मी तुम्हाला पुढच्या वेळेस नक्की समजून सांगेल का ते का व्हायचं. ज्यावेळेस तसं मेजरमेंट येईल जिथे कटोरीचं आपण, त्यानंतर ही खालची बाजू जोडून घ्यायची इथे अशी आणि ही बाजू इथे अशी जोडून घ्यायची. कटोरीच्या आकारावरून तुम्हाला लक्षात आलं असेल का कटोरी किती परफेक्ट दिसते ते. आता ह्यानंतर आपल्याला काय करायचंय, जे आपण ड्रॉ केलंय ते आपल्याला कापून घ्यायचंय. तर आपली ही कटोरी कापून झालेली. आता त्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे आपल्याला दीड दीड इंच वाढवलंय तर आपण इथे दीड इंचाचा टक्स घेणार आहे आणि आपण तीन इंच याची उंची ठेवणार आहे. दीड बाय तीनचा आपण टक्स मारलेला आहे आणि याच्यामध्ये जी मार्किंग आहे एक्स्ट्रा ती तुम्ही ही जुनी कटोरी ठेवल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल का या साईडला पाव इंच हुकपट्टीसाठी राहिलेलं आहे आणि ह्या साईडला पाव इंच आपल्याला मार्जिन राहिलेलं आहे कटोरीमध्ये. जे आपण कटोरी जोडतो त्याच्यासाठी शिलाईसाठी मार्जिन राहिलेलं आहे. तर जुनी कटोरी ठेवून सुद्धा दोन्ही साईडला माप ॲक्युरेट आलेलं आहे आणि अशा प्रकारे आपली ही चाळीसची कटोरी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये काय करायचंय, पुढच्या बाजूला सुद्धा इथे आपण योगपट्टी जोडणार आहे, तर योगपट्टीचा जो आकार एक्स्ट्रा असतो तर आपण इथे असं अर्धा इंच एक्स्ट्रा कापून घ्यायचे. तर आता ही आपली चाळीसची रेडी कटोरी झालेली आहे. तुम्ही कटोरीचा आकार बघू शकता किती छान. आणि यानंतर आपल्याला इथे अशी साईडची साईड पीस असा जोडला जाणार आहे. तर तुम्ही साईड सुद्धा, हा साईड पीस सुद्धा किती ॲक्युरेट आलेला आहे मी तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये ज्यावेळेस आपण तुम्ही जोडणार आहे त्यावेळेस जराही एक्स्ट्रा नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही हा साईड पीस जोडून घ्यायचा आहे. आता इथे बघा तुम्ही छातीचं माप किती झालं ते बघा. जर तुम्ही अशी कटोरी जोडली, हे बघा, हे आता तुम्ही समजा इथं इथं पाव इंच मार्जिन आपण धरूया असं. आता तुम्हाला दाखवतो, तुम्ही जे म्हणत होते चाळीस इंच, तर हे तुमचं चाळीस इंचाचं मेजरमेंट रेडी आलेलं आहे. हे बघा तुम्ही इथे बघा कंप्लीट साडेदहा इंच माप येते फिटिंगच्या लाईनपासून. तर हे अर्धा इंच आपल्याला कटोरीसाठी मार्जिन आहे दोन्ही साईडला. इथे इथे पाव पाव इंच मार्जिन केल्याच्या नंतर बरोबर साडेदहा म्हणजे आपल्या छातीचं माप चाळीस आलेलं आहे, तर बरोबर आलेलं आहे. आणि इथं वरच्या बाजूला आपण अप्पर चेस्टचं माप घेत होतो नऊ चौक छत्तीस, सव्वा नऊ. हे बघा, इथे सव्वा नऊ आलेलं आहे आणि इथे वरच्या साईडला बरोबर दहा आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण कटोरी काढून घेतलेली. आता आपण योगपट्टी बघूया कशी काढायची ती. योगपट्टी कशी काढायची तर आपल्याला खालच्या बाजूला पाव इंच मार्जिन ठेवायचं फिटिंगसाठी आणि एक साईडला आपल्याला सव्वा तीन इंच घ्यायचंय, परत एक इंचा खाली मार्किंग करायची. दुसऱ्या साईडला आपल्याला सव्वा दोन इंच घ्यायचंय मार्जिन खालचं सोडून. त्यानंतर इथे अशी मार्किंग करून घ्यायची आणि साडेतीन इंचावरती आपल्याला हा जो पुढचा शेप आहे योगपट्टीचा ह्यो असं साडेतीन इंचावरती आतमध्ये द्यायचा आहे. आणि याची रुंदी किती ठेवायची, जितकी आपण बॅक साईड कापतो तेवढी आपल्याला योगपट्टीची, अ, लांबी ठेवायची. अशा प्रकारे आपल्या ब्लाऊज कटिंग झालेला आहे. ही कटोरी आहे, हा साईड पीस आहे, बॅक साईड तुम्हाला मी कापून दाखवलेली आहे आणि ही योगपट्टी आहे. तर तुम्हाला ह्या मेजरमेंटनुसार मी शिकवलेलं आहे. मला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जेवढे कस्टमर, जेवढे माझे फॅमिली आहे यूट्यूब, तुम्ही सगळे बघता, पण बऱ्याच लोक जे आहेत ते सबस्क्राईब न करता बघता, तर त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्ही सबस्क्राईब करून बघा, कारण येणारे व्हिडिओ तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. आपण आज आपल्याला अजून पुढे ब्लाऊजच्या मास्टरकीमध्ये भरपूर काही गोष्टी शिकायच्या आहे. मी छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला बारकाईने सांगणार आहे आणि सरळ आणि सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम आपल्या मराठी भाषेमध्ये सरळ स-, सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुन्हा उद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.